सत्साय मित्रांनो, मी Archana Albhar, एक शेतकरी कन्या. तर पहा, आज सकाळच्या पारी रात्र भरपूर पाऊस झाला होता, तरी मी शेतात चालले होते तर पाहायला किती सोयाबीन काढता येतं का नाही. तर पहा, आमच्या शेतात जायचा रस्ता. तर आमच्या घरापासून शेती 3 किलोमीटर अंतरावर आहे आणि बाया इथं शेतातून 10 किलोमीटर अंतरावर आणायला जायचे आहे. तर पहा, मला इथं डबल डबल शीट बाया घेऊन जावं लागत्यात. तर पहा, अशी माझी सकाळची धावपळ चालली होती. तर शेतात बाया बोलल्या की पाहून ये सोयाबीन कसं
पण भरपूर प्रमाणात झालेला आहे आणि बघायला आले होते सकाळच्या बारी लेबर भेटायला, म्हणजे भेटत आहेत आता बाया. आणि त्यामुळं काय म्हणलं, आज भेटत आहेत उद्या भेटत आहेत का नाही, त्याच्यामुळं सगळं इमर्जन्सी काम चालू आहे. तर पाहू शकता, अचानक बायांचा फोन आला आणि पाणी इतकं आहे ना, म्हणजे कसं चिखल भरपूर प्रमाणात आहे, पण शेती अशी आहे की उपाटता येते चांगलं मस्त. आणि तुम्हाला दाखवते मी उपटून, मी कसं उपटून बिलकुलही चिखल म्हणजे चिखल येत नाही, थोडासा असं थोडासा थोडासा चिखल येतोय, म्हणजे चिखल येत नाही. त्याच्यामुळं आता चिखलातच सोयाबीन काढायचं काम चालू आहे. तर सकाळच्या पारी बायांचा मला फोन आला की पाहून ये कसं आहे सोयाबीन, म्हणून मी पाहायला आले होते. तर पहा, माझ्या मुलांना पण मी घरून घेऊन आले होते. अचानक ठरले, आता वाजले 9:30 9:45 वाजले आणि अचानक ठरले काढायचं. तर पहा, वर आभाळाचा पण गाळ झालेला आहे पावसाचं. तर आता चला, मला येवती गावात जाऊन इथून 10 किलोमीटरवरती जाऊन मला 4 बाया घेऊन यायच्यात. तर आता न्यायला आणायला कोणीच नाही, मलाच जावं लागेल, मलाच आणावं लागेल. 2 ट्रिपा करावं लागेल 10-10 किलोमीटरच्या, म्हणजे 10-10 किलोमीटरच्या त्या अंतरावरती बायांच्या ट्रिपा करावं लागत्यात. तर चला, कसा वाटला माझा व्हिडिओ कंटिन्यू करा पुढं. तर चलो.
पहा, शेतातून आले, 10 वाजले होते घरी यायला. तर पहा, मी काहीच आवरले नव्हते. मग घरी आले टपाटपा लवकर बटाट्याची भाजी केली आणि भात घातला, एक भाकर केली. तर पहा, इतकी घाई गडबड झाली, बायांना पण आणायला जावं लागेल मलाच. तर शेती मी स्वतः करत आहे, त्याच्यामुळे सगळी कामं मलाच करावं लागतात. बायांना आणायचं, त्यांच्याबरोबर दिवसभर काम करायचं, परत त्यांना संध्याकाळच्या पारी नेऊन सोडायचं. तर अशी माझी धावपळ होती. त्यांना येवती गावात 10 किलोमीटरवर आणायला जायचं होतं. घरी आल्यावर स्वयंपाक केला नव्हता, मग स्वयंपाक करायला इतकी घाई गडबड झाली. तर पहा, आवरायचं चाललंय. तर माझा मुलगा पण मध्ये लुडबुड लुडबुड करत आहे. तर पहा, त्याला म्हणलं आवरून ठेव थोडं, तो पण आवरत होता. तर पहा, मग इथं बटाट्याची भाजी केली, इथं तांदूळ धुत आहे, मग तांदूळ टाकले, भात शिजायला घातला. तर पहा, मग त्यानंतर मी बायांना आणायला गेले येवती गावात. तर पहा, अशी माझी धावपळ भरपूर प्रमाणात चालू होती. अचानक सगळं करायचं म्हणलं ना तर जीवाचं लई रान होऊन जातं. तर पहा, लई घाई गडबडीत इथं मी तांदूळ टाकीत आहे. तर पहा, तांदूळ टाकलं, त्यानंतर माझ्या लक्षातच राहिलं नाही की तांदळात किती पाणी टाकलं किती नाही. तर मी परत डबल पाणी टाकत होते, मला लक्षातच राहिलं नाही. तर मुलाला विचारलं तांदळात पाणी टाकलं आहे का बराबर, तर पोर हा हो बोलली. तर पहा, मी परत पाणी टाकायला प्रयत्न करीत होते.
अशी लई घाई गडबड, तर काही अवघड आहे लई शेती करणं. एकटी एकटी बाया माणूस इतकी शेती करत आहे. तर पहा सगळं करावं लागत आहे, घरचं, पोरांचं, शेती, बाया आणायचं न्यायचं. तर माझ्या लक्षातच राहिलं नाही, तर मी बोलत होते परत. तर पहा तांदळात पाणी, मग मी कुकरला शिट्टी लावली. तर पहा बाया आणायला मी परत येवती गावात गेले, ही पहिली ट्रिप आहे. तर पहा मग हे घेऊन चालले मी बायांना. तर त्याला शेतात आणून सोडलं, दोन्ही ट्रिपा आणल्या, दोन्ही ट्रिपा शेतात आणून सोडल्या. तर पहा पाऊस पण येतोय थोडा थोडा.
वरून पाऊस पण चाललाय आणि आमचं सोयाबीन काढायचं काम चाललंय. तर पहा असं आहे शेतात काम.
एक फौजीची बायको असून मी एवढं शेतात कष्ट करीते ना, तर शेतकऱ्याच्या वरती माझं कष्ट होतं. शेतकरीसुद्धा एवढा कष्ट करायचा नाही तेवढं माझं स्वतःचं एकटीचं कष्ट होतं. तर चला.
तर पहा आता कागद चालवलाय, हाच खाली आतरावा लागणार आता. बेळं पण फसल्यान, पण जाऊ दे आता काय. चला, ताडपत्री होती तर तिकडं पलीकडे डिगल घातलाय, तिकडे एक मागं डिगल घातलाय. आता इथे एक घालावं लागेल चांगला गंज. तर खाली जातराव हा काळा हा पांढरा कागद खाली आतरावा लागणार. तर चला गोळा करून घेतोय, काढून घेतले तसंच लगेच गोळा करतोय आम्ही, की पाऊस यावा नाही भिजावा नाही म्हणून. तर चला जोरदार लाय आणि ते काळा भांगार आबाळी
हवा सुटल्या जाते अगं.
असतं नाही काय वाईट.
हवा आहे.
येवती लय पाऊस पडतोय आपल्याला, लय काळा भांगार आला तर काय माहित काय करतोय.
तेच येतंय मग आपल्याला उलट त्यात त्यातच येतंय आपल्याला.
हां
आज काय आम्हाला पाऊस इतका येतोय की सोयाबीनच काढून देईना. तर पहा पाथव गेलं का पाऊस येतोय, पाथव गेलं का पाऊस येतोय, बिलकुलही सोयाबीन काढून देईना. तर पहा त्यानंतर आम्ही आज भरपूर प्रमाणात पावसाने आमची हाल केली.
पाऊस चाललाय, पावसाने लय वैताग दिलाय. आम्ही बसलो सोयाबीनच्या याच्या खाली. बोलू नको ना. पाऊस चाललाय, पावसाने लय वैताग दिलाय आम्हाला. तर कशी हाल चालली आमची पा.
नवरा मोती
हा तर पा आता घेतली आम्ही सुट्टी. पाऊस काय थांबा ना, लवकरच घेतली आता सुट्टी. आणि चालू इतका पाऊस चाललाय ना, आता काही सोयाबीन काढता यायचं नाही. आणि इतकं ओलं झालं आम्ही, गार पण लय लागले आम्हाला, भरपूर गार लागले. तर पहा आता दोन हेलपाटी मारावं लागते ना. आता दोन बाया नेऊन सोडिते आणि परत दोन बायांना घ्यायला येते. तर आता मला 10 किलोमीटरवरती त्यांना नेऊन सोडायचे, परत 10 किलोमीटरवरून परत दुसऱ्या दोन बायांना घेऊन म्हणजे न्यायला यायची. तर पहा अशी अशी धावपळ अशी चालली माझी धावपळ. तर पहा लय गार लागली. आता गाडी चालायची, तिथं टू व्हीलर लावली, टू व्हीलर चालवायची आता. तर पहा असं काम आहे.
आम्हाला नेता का तुम्ही जाता ग पुरी?
बघा बायाला काकडल्यात आली पावसाला.
शेतातून मी बायांना घरी घेऊन आले. माझ्या मुलीला म्हणलं चहा कर, तर ती पाचवीला आहे. तर पहा तिने चहा केला आणि आम्ही थोड्या वेळ पाऊस उघडोपर्यंत थांबलो. काय पाऊस काय उघडायचं नाव घे ना. मग ही पहिली ट्रिप मी परत येवती गावात नेऊन सोडली. त्यानंतर इतका पावसाचं शिपकं लागत होतं, इतकं जोरदार पाऊस चालला होता, पण त्यातच मी पहा मी किती ओली झाली. त्यातच मी बाया पण नेऊन सोडल्या. बायांची अशी आंघोळ झाली होती पावसाने. आम्ही शेतातून येता येताच ओलं झालं होतं. पहा ही दुसरी ट्रिप परत मला येवती गावात नेऊन सोडायची. तर पहा इतक्या काकडल्यात ह्या बायांना, तर प्रमाणाच्याच बाहेर. आणि पाऊस रपारप चाललेला होता. इथं फोनमध्ये पण दिसत नाही, पण भरपूर रपारप पाऊस चालला होता. त्यातच त्यांना नेऊन सोडलं. तर पहा अशी माझी धावपळ चालली होती. तर एका बाई माणसाने एवढं काम करावं लागत आहे. दिवसभर काम करायचं, बायांना नेऊन सोडायचं. त्यांना मी सकाळी घेऊन आले, परत आता संध्याकाळचं नेऊन सोडायचं. आज त्यांना लवकरच सुट्टी दिली. इतका पाऊस चालला, इतका जोरदार पाऊस चालला होता, रपारप चालला होता. तोंडाला माझे इतके सपके लागत होते ना, भरपूर प्रमाणात सपके लागत होते पावसाचे, पण त्यातच त्यांना नेऊन सोडलं. आता इथं पण कवर बसून ठेवणार, पाऊस काय उघडण्याजोगता नव्हता. रात्रभर पाऊस उघडणार नव्हता असं वातावरण होतं. त्यामुळे त्यांना घरी नेऊन सोडलं. त्यांना मी सुखरूप नेऊन सोडलं. तर पहा अशी माझी दिवसभराची धावपळ, अशी मला कंटिन्यू धावपळ करावं लागते. शेती मी एकटी स्वतः पाहते, सगळं मला पाहावं लागतं, त्याच्यामुळे मी एकटीच पळत असते. तर पहा असा आहे माझा दिवस, असा गेला इतका धावपळीचा. तर कसा वाटला सत.